रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीच्या माध्यमातून नेहमीच अनेक उपक्रम राबवले जातात. या लोकउपयुक्त उपक्रमांना नागरिकही मोठा प्रतिसाद देतात. कित्येक आरोग्य शिबिर, वृद्ध मेळावे, शाळा विद्यार्थ्यांना मोफत ॲपचे वाटप तसेच अनेक उपयुक्त वस्तूंचे वाटप सुद्धा केले जाते. साहित्य अकादमी उद्यानाची निर्मिती असेच विविध कार्यक्रम या रोटरी क्लबच्या माध्यमातून संपन्न झाले आहेत. तसेच आता गणपतीच्या आगमनाच्या निमित्ताने सुद्धा ते उपक्रम राबवत आहेत. रोटरी क्लबचे अध्यक्ष रोहन कुलकर्णी, माजी अध्यक्ष सचिन रसाळ व रोटेरियन समिधा कुलकर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने व गणपती बाप्पांच्या आगमनाच्या निमित्ताने एक उत्तम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ती स्पर्धा म्हणजे मोदक बनवण्याची स्पर्धा. ही स्पर्धा आयोजित करण्यामागचे कारण एवढेच की या स्पर्धेच्या निमित्ताने सर्व लोक एकत्र यावेत व महिलांच्या पाककलेला प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांना बिझनेस जनरेट होण्यासाठी याची मदत व्हावी. या सुंदर अशा कल्पनेतून रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीने या मोदक बनवण्याची स्पर्धेचे आयोजन केले आहे.
नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत करते. तर अ, रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटी यांनी अ, पुन्हा एकदा एक नवीन उपक्रमासोबत इथे हजर झाले आहे. तो उपक्रम म्हणजे गणेश गणेश उत्सवाच्या निमित्ताने इथे मोदक कॉम्पिटिशन ठेवण्यात आलं आहे. एक तारखेला ते कॉम्पिटिशन असणार आहे. तर आपण अ, समिधा कुलकर्णी मॅमकडनं ते त्याच्याबद्दल जाणून घेऊयात.
नमस्कार, मी Rotarian Samidha Kulkarni. Rotary Club of Badlapur City या क्लबमार्फत आम्ही एक उत्तम स्पर्धा आयोजित करत आहोत. मोदक स्पर्धा अ, आम्ही गण गणेशोत्सवानिमित्त आयोजित करत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला तुम्ही ज्या प्रकारे मोदक बनवता गणेश गणपती बाप्पासाठी, ते सुंदर मोदक तुम्हाला बनवून इथे आणायचे आहेत आणि ते तुम्हाला अ, परीक्षकांसमोर प्रेझेंट करायचे आहेत. त्याचं परीक्षण होईल आणि त्याचं अ, पारितोषिकही तुम्हाला इथेच दिलं जाईल. ही स्पर्धा होणार आहे रविवारी एक तारखेला सकाळी दहा ते एकच्या दरम्यान. ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला तुमची कला सादर करायची आणि याच्यातनं तुम्ही तुमच्यासाठी बिझनेससुद्धा जनरेट करू शकता, कारण ही स्पर्धा खुली असणार आहे. परि प्रेक्षक येऊन सुद्धा तुमचे मोदक टेस्ट करून तुम्हाला त्याचा अ, फायदा होईल ह्याची आम्ही पूर्ण काळजी घेऊ.
नमस्कार, मी रोटेरियन सचिन रसाळ. अ, रोटरीच्या माध्यमातून आम्ही नेहमी वेगवेगळे उपक्रम हाती घेत असतो, परंतु ह्या वर्षी आम्ही एकदम विशिष्ट असे काही वेगळे उपक्रम करायचं ठरवलं आहे, ज्याचा फायदा अगदी लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे ह्या हेतूनेच आम्ही उपक्रम राबवत आहोत. याच्यापूर्वी आजच्या गणेशोत्सवाच्या निमित्त आम्ही आता गणेश गणेशाची प्राणप्रतिष्ठापना कशी करावी याचा व्हिडिओ आम्ही पूर्णपणे आता लॉन्च करत आहोत. कारण की सर्वसामान्य लोकांना घ- घरी गणपती आल्यानंतर गुरुजींची उपलब्धता होत नाही आणि ती उपलब्धता न झाल्याने प्राणप्रतिष्ठापना करताना अडचणी येतात. तर हा रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटी आणि आपले बदलापूरच्या माध्यमात माध्यमाने हा एक छान उपक्रम आहे. आणि ह्याच जोडीला आम्ही इथे बदलापूरमधल्या गृहिणींसाठी मोदक स्पर्धा ही आयोजित करतो. मोदकाचे वेगवेगळे प्रकार हे आपल्याला इथे पाहायला मिळतील आणि ही स्पर्धा खुली राहील. प्रेक्षकांना देखील येऊन हे पाहता येतील आणि प्रेक्षक येऊन पाहिल्यानंतर जर जर हे मोदक तुमचे प्रेक्षकांना आवडले तर प्रेक्षक देखील तुम्हाला तुमच्या गणेशोत्सवात, गणेश चतुर्थीनिमित्त वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्डर्स, तुमच्या मोदकाच्या ऑर्डर्स तुम्हाला देतील, याची खात्री आम्ही घेऊ शकतो. आणि एक बदलापूरमधल्या गृहिणींना छानपैकी एक वेगळा प्लॅटफॉर्म तयार होईल या निमित्ताने, की एक व्यवसायासाठी एक छानपैकी प्लॅटफॉर्म तयार होईल असं मला वाटते. तर हा रोटरीचा उपक्रम नक्कीच सगळ्यांच्या फायदा ठरेल याची मी खात्री बाळगतो.